Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, ईश्वरीला 700 मिठाईच्या बॉक्सची ऑर्डर मिळालेली असते. त्यासाठी सॅम्पल घेऊन ती अर्णव सरांच्या ऑफिसमध्ये येते आणि तिथे आल्यानंतर छान असं त्या बॉक्सचं प्रेझेंटेशन करत टेबलवरती मिठाई काढून ठेवत असते. ते पाहताच अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर, हे सगळं प्रेझेंटेशन करणं वगैरे तुला खूप डिफिकल्ट वाटत असेल ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर, यामध्ये डिफिकल्ट असं काय आहे, उलट मला ना आता डिफिकल्ट गोष्टीच सोप्या वाटू लागल्या आहेत. माहिती आहे का तुम्हाला, उलट डिफिकल्ट गोष्टी डिफिकल्ट माणसांसोबत कसं व्यवस्थित वागायचं हेही मला आता समजलेलं आहे. त्यामुळे मला डिफिकल्ट वगैरे बाकी असं काही वाटत नाही. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो, हा माझ्यासाठी टोमणा होता का? ईश्वरी म्हणते, नाही नाही, टोमणा कसा असेल बरं? अहो हो, तुम्हाला टोमणा मारण्याइतपत तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये मला तेवढी जागा तरी आहे का? असं ती त्याला म्हणते. अर्णव तिच्याकडे पाहतच राहतो. ईश्वरी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का सर, तुम्हाला भेटण्या अगोदर पर्सनल स्पेस हा शब्द काय असतो हे मला माहितीसुद्धा नव्हतं आणि अशा प्रकारचे शब्दच मला तुमच्यामुळे समजले आहेत. तुम्हाला भेटून हे सर्व काही समजू लागले आहे. अशा काही नवीन नवीन गोष्टीही असू शकतात. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, हे सगळं ठीक आहे, ठीक आहे, परंतु तू मला टोमणा मारतेस का? त्यावरती ईश्वरी म्हणते, नाही नाही सर, टोमणा वगैरे अजिबात नाही आहे, परंतु मी तुमच्यावरती एक किताबच लिहू शकते, असं ती त्याला म्हणते. त्यानंतर अर्णव म्हणतो, किताब? ती म्हणते, हो, तुमच्या स्वभावावरती कसं तुमचं नेचर आहे हे सर्व मला समजलेलं आहे. त्यावरती ती म्हणते की तुम्ही मिठाई बघा ना सर, मी त्याच्यासाठी इथे आले आहे. अर्णव म्हणतो, ठीक आहे, ते सगळं तर आपण नंतर पाहूयात, तू कॉफी पी, असा त्याचा अट्टहास असतो. ईश्वरी म्हणते, नाही सर, तुम्ही आधी मिठाई टेस्ट करा, म्हणजे तुम्हाला समजेल कशी आहे. अर्णव म्हणतो, अगं ईश्वरी, तू कॉफी पी आधी, कॉफी थंड होऊन जाईल, हॉट कॉफीची कोल्ड कॉफी होऊन जाईल. ईश्वरी म्हणत असते, नाही, तुम्ही आधी मिठाई टेस्ट करा. असं या दोघांचं खूप वेळ सुरू असतं. तुम्हाला मिठाई टेस्ट करून सांगायची नामुमकिन नाही आहे, आपली टेस्ट तर खूपच डिफरंट आहे, व्हेरियंट आहे, कारण तुम्ही फार वेगळे आहात, मीही फार वेगळे आहे. काय ना, तुम्ही ते खडूसवालं वागणं खाता, घासफूसवालं, आणि मी तिखट एकदम कॅलरीज तेलकट सगळं काही पचवते. तुमची इंग्लिश भाषा, माझी इंदोरी मराठी भाषा, असं ती बडबड करत असते. तुम्हाला शांत राहणं आवडतं, त्यामुळे आपल्यामध्ये सेम असं काहीच नाही आहे, बरोबर की नाही? मग ही आपली टेस्ट कशी काय सेम असेल बरं? शिवाय तुम्हाला गोड खायलाही आवडत नाही आणि मला तर खूप गोड आवडतं, असं ती त्याला म्हणू लागते. आणि अर्णव हा तिला म्हणतो, अगं कॉफी पी, थंड होऊन जाईल. त्यानंतर ईश्वरी अर्णवला सांगते की तुम्हाला फार गोड आवडत नाही, मला फार गोड आवडतं, गोड खाल्लं तरी काही हरकत नाही मला. अर्णव ईश्वरीला म्हणतो की नाही मिस इंदोर, अशातला काहीच भाग नाही, मला ही गोड आवडतं, पण तेवढं प्रेमाने कुणीही भरवायला हवं आहे, असं तो म्हणतो. आणि तो ईश्वरी म्हणते, नाही, मी प्रयत्न केला तुम्हाला भरवण्याचा, परंतु आता सोडून दिला, असं म्हणत अर्णवने तिला कॉफी प्यायला सांगितलेलं असतं आणि दोघंही कॉफी पुढे केल्यानंतर तीही तिचा मिठाईचा बॉक्स पुढं करते आणि अर्णवच्या हातावरती कॉफी सांडते. त्यानंतर अर्णव उगीचच नाटक करतो, आ खूप लागलं. इतक्यात ईश्वरी स्वतःच्या ओढणीने त्याचे हात पुसून देत असते, फुंकर मारत असते. प्रेमाने ईश्वरीने अर्णवचा हात तिच्या हातामध्ये घेतलेला असतो आणि अर्णवला ईश्वरीचा सहवास हा हवा हवासच असतो. त्यासाठी तो मन मोकळेपणाने तिच्याकडे पाहून हसत असतो आणि त्याला खूप छान वाटत असतं. तर अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये जवळीकता निर्माण झाली. ईश्वरीने प्रेमाने कॉफी सांडल्यामुळे त्याचा हात हातात घेत पुसून दिला आणि फुंकर मारू लागली आणि ती म्हणू लागली की असं कसं काय सर तुम्ही इतकी घाई करता, कॉफीची मला आवड नाही आहे, कशाला तुम्ही मला कॉफी प्यायला सांगितली, किती हात भाजलाय सांगा बरं, असं ती त्याला काळजीने म्हणत असते, त्याची काळजी घेत असते आणि तो तिच्यामध्ये पूर्णपणे गुंतून गेलेला असतो. हे क्षण त्याला हवे हवेसे असतात. तो एकदम एकटक ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो आणि ईश्वरी फुंकर मारून झाल्यानंतर त्याला म्हणते की सर, अहो सर, मी काय म्हणते तुम्हाला, मिठाई कशी होती? परंतु ईश्वरीच्या बोलण्याकडे त्याचं लक्षच नसतं. तो पूर्णपणे ईश्वरीच्या प्रेमामध्ये बुडालेला असतो. अक्षरशः कशाचंही भान त्याला नसतं. ईश्वरीचा हात त्याच्या हातामध्ये तिने घेतलेला असतो आणि दोघांचं प्रेम हे आता फुलून येणार असतं. ईश्वरी म्हणते, सर पण मला सांगा तुम्ही ऑर्डर मला का दिली, या माटीमागचं इंटेन्शन काय आहे, असा प्रश्न जेव्हा ती अर्णवला विचारते तरीही त्याला विचारलेल्या प्रश्नाकडे भान नसतं. तो सतत ईश्वरीकडे पाहू लागतो. त्यानंतर ईश्वरी मोठ्याने म्हणते, अर्णव सर तुम्ही ही ऑर्डर मला का दिली? तेव्हा कुठे तो शुद्धीवर येतो आणि तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, म्हणजे मला तुझ्या हातची टेस्ट माहिती आहे ना आणि तू काम परफेक्ट करते याबद्दल मला विश्वास होता, त्यामुळे मी तुला ऑर्डर दिली, असं ते दोघांचं सुरू असतं. आणि पुन्हा एकदा अर्णव तिच्याकडे पाहून हसू लागतो आणि ईश्वरीची नॉनस्टॉप बडबड सुरू असते. पुन्हा अर्णव म्हणतो की कॉफी पिऊन घेऊयात का? ईश्वरी म्हणते ठीक आहे. असं म्हणत अर्णवने कॉफीचा मग तिला दिल्यानंतर ती कॉफी घेते आणि म्हणते की सर खूपच कडू आहे बाबा कॉफी, अगदी तुमच्यासारखी, असं म्हणते. आणि दोघांमध्ये छान असा ग्रेट ग्रेट असा जोक क्रिएट होतो आणि दोघंही खूप छान असं एन्जॉय करतात ऑफिसमधला हा सीन. आणि या दोघांना हसतं खेळतं पाहून आकाशलाही खूप छान वाटत असतं. या दोघांना असं केबिनमध्ये एकमेकांसोबत हसतं खेळतं वातावरण, प्रेमळ वातावरणात पाहून आकाशला देखील आनंद होतो. तो यांच्याकडे येऊन हळूच पाहतो आणि आनंदी होऊन तिथून निघून जातो की या दोघांची जवळीकता आकाशला हवी असते. तर अशा पद्धतीने कॉफीमुळे अर्णव आणि ईश्वरी दोघंही एकत्र आलेले आहेत आणि बॅकग्राऊंडला तू ही रे माझा मितवा या मालिकेचं टायटल सॉन्ग आहे. खूपच छान सीन आहे मित्रांनो. तर आपल्यासोबत या प्रसंगाचे भागीदार आहात तुम्ही. येणाऱ्या एपिसोडसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.